शिक्षक भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस म्हणजे थर्ड टेट तिसरी अभियोग्यता चाचणी देत आहात. तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत, विशेषतः विवाहित महिलांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जसं की फॉर्म कुणाच्या नावाने भरावा, आधार कार्डवर नाव बदल केलेला आहे किंवा आधार कार्डवर नाव बदल केलेला नाहीये, पॅन कार्डवरचा नाव बदल, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर कुणाच्या नावाचे जोडावे, नावात बदल असेल तर कोणता पुरावा जोडावा आणि जर नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक किंवा अन्य काही गोष्टी असतील तर काय करावे, या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. फॉर्म भरला असेल तरी आणि फॉर्म भरला नसेल तरी देखील प्रत्येकाने हा व्हिडिओ एकदा बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण स्पर्धा परीक्षा त्याचबरोबर शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये रेग्युलर अपडेट देत असतो. तर तुम्ही आत्तापर्यंत आपलं Passionate Journey या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. बघा तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून म्हणजे जेव्हापासून आपली थर्ड टेटचं नोटिफिकेशन आलं आहे, मला बरेचसे प्रश्न येत आहे. टेलिग्रामच्या आपल्या टेलिग्रामवर वगैरे तुमचे मेसेजेस मला येत आहे. तर त्यामध्ये सर्वात कॉमन जो प्रश्न आहे, जो कॉलद्वारे खूप वेळा विचारला गेला आहे की फॉर्म कोणाच्या नावाने भरावा. माझा आधार कार्ड जे आहे त्या आधार कार्डवर मी लग्नानंतर नाव बदलून घेतलेलं आहे, म्हणजे मिस्टरांचं नाव लावलेलं आहे. आता मी फॉर्म कुठल्या नावाने भरायचा, माझ्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक गोष्ट इथे सांगेल की सर्वांनीच फॉर्म हा वडिलांच्याच नावे भरा. आता तुम्हाला असं वाटत असेल की मी मला नाही मला लग्नानंतरचं नाव लावायचं आहे. पुन्हा असं असतं की वडिलांचं लग्नापूर्वीचं नाव लावलेलं चालतं, पण काहींचं आहे की मला लावायचं आहे लग्नानंतरचं. तर मी तुम्हाला एक सजेशन देईल, बाकी तुम्ही बघा. सुरुवातीला फॉर्म हा तुम्ही वडिलांच्या नावे भरा, रजिस्ट्रेशन जे आहे ते वडिलांच्या नावा नावे जो फॉर्म भरलेला आहे त्यानेच करा. सगळी प्रोसेस तुमची त्या पद्धतीने होऊ द्या. इन सर्व्हिस जेव्हा तुम्ही सर्व्हिसमध्ये एंटर करणार त्यानंतर तुम्ही नाव बदलून घ्या, हे माझं तुम्हाला सजेशन आहे. म्हणजे तुमचे जे सुरुवातीपासूनचे सगळे डॉक्युमेंट आहे त्या सेम नावाने असणार. कुठेही कुठल्याही जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला का कुठल्याच गोष्टीसाठी अडचण निर्माण होणार नाही. आज रोजी माझा हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक माझ्या महिला भगिनीला नोकरी हवी आहे, त्यानंतर तुम्ही तुमचं नाव बदलून घेऊ शकतात, अडचण काही नाही. आता तुमच्या प्रश्नांची उत्तरे बघा की फॉर्म कु कुठल्या नावाने भरायचा, तर मी तुम्हाला सांगितलं की फॉर्म वडिलांच्याच नावाने भरा. आता तुमचं असं आहे की मॅडम माझे सगळे डॉक्युमेंट्स हे वडिलांच्या नावे आहेत आणि माझं आधार कार्ड जे आहे ते मिस्टरांच्या नावे आहे, आता मी काय करू? तर मैत्रिणींनो, या अगोदर जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांच्याकडे नावात बदल केलेला आहे, म्हणजे आधार कार्डवर किंवा पॅन कार्डवर आपलं नाव बदल झालेला आहे, तर तुम्हाला नावात बदलाचा पुरावा तुमच्याकडे असायलाच हवा. मग नावात बदलाचा कुठला पुरावा हवा आहे, तर तो आहे एकतर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट केलेलं असावं. आता हे असेल तर वेल अँड गुड, पण तुमच्याकडे हा पुरावा नाही आहे आणि तुम्ही तुमच्या आधार कार्डवर किंवा पॅन कार्डवर नावात बदल केलेला आहे, अशा वेळी तुम्हाला परीक्षाच देता येणार नाही मैत्रिणींनो, खूप अडचण येईल. अशा परिस्थितीमध्ये मी मागेच सांगितलं होतं की आधार व पॅन कार्डवर तुमचं पुन्हा जुनं नाव, वडिलांचं नाव आहे ते टाकून घ्या. हे मी खूप जणांना सांगितलेलं होतं, आपल्या खूप व्हिडिओमधून सांगितलं होतं. आपले तुम्ही रेग्युलर फॉलोअर्स असाल तर तुम्हाला ते लक्षात येईल. पण जर अजूनही तुम्ही असं काही केलं नसेल तर तुम्ही तुमचं जुनं आधार कार्ड असेल ज्यावर तुमच्या वडिलांचं नाव असेल तर ते घेऊन तुम्ही पुढे ही परीक्षा वगैरे कंटिन्यू करू शकता. पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला गॅझेट हवं किंवा मॅरेज सर्टिफिकेट हवंच, अन्यथा परीक्षेला बसता येणार नाही. परीक्षेला तुम्ही कुठल्याही याने बसले तर पुढे तुम्हाला कुठल्याच गोष्टी म्हणजे करता येणार नाही. म्हणजे तुमचा नावात बदल आहे, तुमच्याकडे पुरावा हवा. आता तुम्ही म्हणसाल की मॅडम मी नावात बदलच केलेला नाही आहे, आधारवरचं नाव चेंज नाही आहे, पॅनवरचं नाव चेंज नाही आणि माझे डॉक्युमेंट्सही वडिलांच्या नावाचे काहीच नाही, मग तुमचं एकदम ओके आहे, तुमचं सगळं बाय प्रोसेस व्यवस्थित जाणार. तुम्हाला जर कुठल्याही क्षणी इन सर्व्हिस सर्व्हिसमध्ये लागल्यावर तुम्हाला असं वाटलं की मला आता नावात बदल करायचा आहे, तो तुम्ही करू शकता. त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे की गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही तेव्हा काढून घेऊ शकतात. पण मला असं वाटतं की आता आपण शिकलेलो आहोत. मला बरेचसे जणां जणींचा मेसेज आला की माझ्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे. आता दुसरा एक त्यांचा एक मुद्दा आहे की मॅडम माझ्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे, मी माझ्या आधार कार्डवर पॅन कार्डवर नाव चेंज केलेलं आहे, आता मी फॉर्म माझ्या मिस्टरांच्या नावाने भरू शकते का? तर मग मला तुम्हाला सांगायचं की पुन्हा तेच, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ना सगळे ते वडिलांच्या नावे असतात आणि मग तुम्ही ज्यावेळी फॉर्म भरतात तो मिस्टरांच्या नावे, मग त्या गोष्टी फॉर्म भरताना वगैरे मिसमॅच येतात. माझं असं म्हणणं आहे की सर्व्हिसमध्ये येत आहात किंवा एक प्रोसेसमध्ये चालले आहात, फॉर्म वडिलांच्याच नावे असू द्या. आता तुमच्या आधार आणि पॅ पॅन तुम्ही चेंज केलेला आहे, मग तुमच्याकडे पुरावा आहे, तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे किंवा तुमच्याकडे हे आहे पुरावा आहे, फॉर्म हा वडिलांच्याच नावे जाऊ द्या. तर तुमचं T E T C T E T हे पण वडिलांच्या नावानेच असावं. आता काही जणींचा हा पण प्रश्न आहे की मॅडम माझे सगळे डॉक्युमेंट्स वडिलांच्या नावे आहे, मग माझा आधार आणि पॅन मिस्टरांच्या नावे आहे आणि मी C T E T T E टीचा फॉर्म हा मिस्टरांच्या नावे भरलेला आहे. आता अशा वेळी बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, तर अशा वेळी तुमचा जो टेटचा फॉर्म आहे थर्ड टेटचा मिस्टरांच्याच नावे भरा, सी टी टी याच्यामध्ये तुम्ही ना तुमचा नावात बदल आहे त्यासाठी मग पुन्हा तुमच्याकडे गॅझेट हे प्रूफ असू द्या. म्हणजे ह्या अशा भरपूर जणांच्या अडचणी आहे. जेव्हा टी आपली टी टी किंवा सी टी टीचे फॉर्म जेव्हा होते तेव्हाच मी सांगितलं होतं की शक्यतो फॉर्म हा वडिलांच्याच नावे असू द्या. आता ठीक आहे, अशा गोष्टी झाल्या आहेत आणि काय माहिती का, ह्या थोड्याशा पुढे जाऊन अडचणीच्या आहेत. असं नाही आहे की तुम्ही म्हणसाल मॅडम आहे आमच्याकडे मग आम्ही मिस्टरांच्या नावाने भरू शकतो, हे करू शकतो. हो, प्रश्न तो नाही आहे. प्रश्न काय होतो की एक डॉक्युमेंट या नावाचं येतं, एक डॉक्युमेंट या नावाचं येतं, हा हे जे कन्फ्युजन क्रिएट होतं आणि पुढे मग एखाद्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची अडवणूक होते किंवा परीक्षेला ज्यावेळी तुमच्या तुमच्याकडे प्रूफ असेल तर बरू बसू दिलं जातं, प्रूफ नसेल तर बसूही दिलं जात नाही. ह्या सगळ्या अडचणी येतात, त्यामुळे मग मी तुम्हाला सांगितलं होतं. आता पुन्हा एकदा स्पेलिंग मिस्टेक आहे, आधार कार्डवर माझी स्पेलिंग मिस्टेक आहे, आता कसं, आता काय करावं? तर आधार कार्डवर तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्हाला मग तुमच्याकडे ते त्याच्या संदर्भामध्ये ॲफिडेविट किंवा मग तुमच्याकडे आता लग्न झालं असेल तर आपण काय करतो की गॅझेट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, पण आता तुमच्या नावात काही स्पेलिंग मिस्टेक आहे तर त्याचं ॲफिडेविट बनवून घ्या, तो पुरावा तुमच्या तुमच्याकडे असू द्या. तुमचं जे नाव आहे ते मग तुमचं आपल्याला आधार कार्डच्या नावावरून लागतं, मग आधार कार्डवर तुम्ही ते जर चूक झाली असेल तर आधार कार्डवर बदलून घ्या, किंवा अन्य कुठल्या ठिकाणी चूक झाली असेल तर आधार कार्ड दाखवून तिथे जाऊन त्या गोष्टी बदलून घ्या. कारण आता सध्या आपण फॉर्म भरतोय, आता आपण काय करतोय, फक्त फॉर्म भरतोय. आता हे जे फॉर्ममध्ये तुम्ही गोष्टी देणार आहात या सगळ्याच्या सगळा तुमच्याकडे पुरावा असायला हवा. हे सगळे डॉक्युमेंट मैत्रिणींनो मित्रांनो आपल्याला हे याच्यामध्ये अपलोड करायचे आहेत. जेव्हा सेल्फ सर्टिफाय करणार तुम्ही फॉर्म किंवा तुम्ही रजिस्ट्रेशन करणार ना, सेल्फ सर्टिफाय तर नंतरची प्रोसेस, रजिस्ट्रेशन करताना प्रत्येक डॉक्युमेंट तुमच्याकडून स्कॅन करून घेतलं जातं. आज तुम्ही चुकीचं देऊन परीक्षा देणार पण पुढे त्याचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे तेवढ्याच गोष्टी नोंदवा किंवा तेवढ्याच गोष्टी तिथे द्या ज्या तुमच्याकडे आहेत, बाकीच्या तुम्ही ति-, हे करू नका की एक्स्ट्रा, म्हणजे की जर नावात बदल नाही, बदल करून तुमच्याकडे पुरावा नाही आहे तर तुम्ही बदल करूच नका, त्याचा त्याची अडचण तुम्हाला पुढे येणार आहे. तर हे सं-, सगळ्या गोष्टी मी आज, आज नावात बदलाच्या संदर्भामध्ये बोलले, कारण आम्ही स्वतः गोष्टी तिथे फेस केलेल्या आहे. ज्यांच्या ज्यांच्या नावात बदल आहे अक्षरशः इतका अभ्यास करून परीक्षेला बसू दिलं जात नाही जर तुमच्याकडे तो नावात बदलाचा पुरावा नसेल तर. त्यामुळे हा व्हिडिओ मी एक कळकळीनं तुम्हाला तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे की जे तुम्ही अभ्यास करत आहात विनाकारण नावात बदलाच्या भानगडीत तुम्ही पडू नका. जे आहे वडिलांच्या नावे ते चालू द्या. जर तुमचे तुम्ही आधार पॅनवर बदल केलेला असेल तुमच्याकडे पुरावा असू द्या, बस, या पलीकडे काहीच करू नका. तर हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगायचं होतं. बाकी मग ज-, जसे जसे विषय असतील तशा तशा संदर्भामध्ये मी वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. हा सध्या फक्त आपण काय नावात बदलाच्या संदर्भामध्ये बोललोय. स्पेलिंग मिस्टेक असेल तर ॲफिडेविट असू द्या. पूर लक्षात ठेवा, कुठलीही एक गो-, गोष्ट आहे की तुमच्याकडे त्या संदर्भामध्ये कन्फ्युजन आहे किंवा हे आहे तर त्या संदर्भामध्ये एक ठोस पुरावा तुमच्याकडे असायला हवा, हे लक्षात ठेवा की हे असं आहे तर मग या संदर्भात माझ्याकडे हा हा पुरावा आहे, संपला विषय. जर तुम्ही असं केलेलं असेल ना तर तुमचा तुम्हाला कोणी कुठंच अड-, तुमची अडवणूक होऊ शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, रजिस्ट जे आता सध्या फक्त फॉर्म भरत आहात, एकही माहिती चुकीची टाकायची नाही. या सगळ्या गोष्टी बाय प्रोसेस पुढे जाणार आहे. रजिस्ट्रेशन करत असताना सगळ्या गोष्टींचा पुरावा द्यायचा आहे. हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे की चुकीची माहिती देऊ नका. माहिती चुकत असेल, पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला बोलायची विसरली, आता व्हिडिओ संपता संपता एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला बोलते की इंटरनेटवाल्याकडून म्हणजे, अ, मी फॉर्म भरते त्या फॉ जी ज्या ठिकाणावरून फॉर्म भरला त्या इंटरनेटवाल्या त्या कम्प्युटरवाल्याकडून फॉर्म भरताना चूक झाली, मॅडम माझी काही चूक नव्हती हे सांगून काहीच इथं उपयोग नाही आहे. तुम्ही कुणालाही जाऊन सांगितलं की हे त्याने चूक केली तर त्याचा काही उपयोग होणार नाही. ज्यावेळी फॉर्म भरतात तेव्हा तुम्ही स्वतः बघा, आपण शिक्षक होणार आहोत, त्यामुळे शक्यतो हा फॉर्म आपण भरायला हवा. पण आपल्याकडे नेट वगैरे त्या स्पीडमध्ये नसतं, मग आपण नेटवाल्याकडून कॅफेवाल्याकडून फॉर्म भरून घेतो आणि कॅफेवाला सर्रास डेट ऑफ बर्थ तुमच्या चुकवतो, तुमची कास्ट चुकवतो, तुमचं मीडियम चुकवतो आणि या गोष्टी आपण बघत नाही. मग पुन्हा रजिस्ट्रेशन करताना जर आपल्याला एडिटिंगची संधी मिळाली तर आपण ते एडिट करू शकतो, पण काही बाबतीमध्ये एडिटिंगची संधी मिळत नाही. आणि अशा वेळी असं होतं की आता मी काय करू मॅडम, हे कॅफेवाल्याने चुकवलं, हे नेट नेट कॅफेवाल्याने चुकवलं, माझी ह्याच्यात चूक नाही, तर ही चूक शंभर नाही एकशे दहा टक्के तुमची. त्याच्या जवळ बसा, त्याला म्हणा बाबा मी इथंच बसणार आहे, मला फॉर्म इथंच माझ्यासमोर फॉर्म भरायचा. फॉर्म सबमिट करण्यापूर्वी एक एक पॉईंट तुम्ही चेक करून घ्या. चला ठीक आहे, आता फॉर्म भरताना तुम्हाला कदाचित एडिटिंगची संधी मिळेल, पण पुढे मग सगळ्याच बाबतीत मिळत नाही. अगदी ओ बी सीचं E W S, E W S open अशा पद्धतीने नेट कॅफेवाल्यांनी चुका केलेल्या आहे. त्यामुळे त्या संदर्भात मी एक वेगळा व्हिडिओ बनवते. आता मला सुच गोष्टी सुचल्या आहे म्हणून, कारण आता मला असं वाटत नाही की खूप जणांनी फॉर्म भरला असेल. तुम्ही फॉर्म भरताना बघतात मस्त काही काही व्हिडिओज आहेत आपले, छान छान यूट्यूबर आहेत जे आपल्याला छान प्रकारे सांगतात. मग आपण काय करतो, मस्त तो व्हिडिओ बघतो आणि नेट कॅफेकडून मध्ये जाऊन फॉर्म भरतो. मग हे कितपत योग्य आहे? एकतर आपण त्याच्या जवळ बसलं पाहिजे, अन्यथा आपण स्वतः त्याला किंवा मी भरतो किंवा अन्य काही, परंतु फॉर्ममध्ये चुका करू नका आणि पुन्हा पुन्हा डबल डबल फॉर्म भरू नका. या संदर्भामध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येते, त्यामध्ये डिटेल फॉर्म भर कसा म्हणजे फॉर्म कसा भरायचा हे पण तुम्हाला कळालं असेल, तुम्ही व्हिडिओज बघितले असेल, पण काय करू नका या संदर्भामध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येते. हा व्हिडिओ खूप मोठा मोठा होतोय, तर त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना ज्यांना अडचणी येत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.